मित्रांनो, आजच्या या क्लासमध्ये तुम्हाला एक नवीन टॉपिक शिकायला मिळेल, ज्या टॉपिकचं नाव आहे रांगेतील क्रम ओळखणे, ज्यालाच आपण रांगेतील स्थान असं देखील म्हणतो, सेटिंग अरेंजमेंट असं देखील म्हणतो. आणि मित्रांनो, एक अशी नवीन ट्रिक, नवीन टेक्निक जी तुम्ही आजपर्यंत बघितली नसेल, अशी ट्रिक तुम्हाला आज मी या ठिकाणी शिकवणार आहे. सर्व गणित हे टाईप वाईज असतील आणि आतापर्यंतची सर्वात जबरदस्त टेक्निक आणि एक नवीन ट्रिक मी तुम्हाला इथं शिकवणार आहे. चला सेशनला सुरुवात करूया. पहिलंच या ठिकाणचं गणित आपल्या स्क्रीनवरती तुम्हाला दिसतंय. एक जबरदस्त टेक्निक तुम्हाला सॉल्व्ह करून देतोय. टाईप क्रमांक 1 आहे बेटा. मुलींच्या रांगेत स्वातीचा क्रमांक डावीकडून 8वा आणि उजवीकडून 6वा आहे, तर त्या रांगेत एकूण किती मुली येतात हा क्वेश्चन या ठिकाणी विचारला गेला आहे. टाईप क्रमांक 1 आहे. जसे जसे टाईप वाढतील तसे तसे गणित अवघड होतील. एक सोपी टेक्निक तुम्हाला सांगतोय. आपल्याला म्हटलं मुलीच्या रांगेत म्हणजे एक अशा पद्धतीची रांग आहे बेटा, ठीक आहे, अशा पद्धतीची रांग आहे. आपल्याला म्हटलं मुलीच्या रांगेत स्वातीचा क्रमांक म्हणजे स्वातीला इथं उभं करा, एका बाजूला सेंटरला स्वातीला इथं उभं करा, केलं. आता स्टेप बाय स्टेप आपल्याला म्हटलं स्वातीचा क्रमांक डावीकडून 8वा, तर बेटा स्वाती इथं उभी आहे म्हणजे डावी बाजू इकडं राहील आणि स्वातीच्या पलीकडं उजवी बाजू राहील. आपल्याला काय म्हटलं की डावीकडून 8वा म्हणजे स्वातीचा इकडून 8वा क्रमांक आहे, हा जो 8वा क्रमांक आहे इकडून आहे, मग इथं 8वा क्रमांक आहे तर या 8च्या अगोदर किती मुली असतील? 7. ठीक आहे, हे 8 काढून टाका. नंतर म्हटलं उजवीकडून 6वा क्रमांक आहे, उजवी म्हणजे इकडून, इकडून 6वा आहे म्हणजे इकडून जी स्वाती आहे ती 6वी आहे, मग 6च्या नंतर इकडं 5 मुली असतील. हे पण मोडून टाका. आपल्याला म्हटलं काय, रांगेमध्ये मुली सांगा किती येतात, तर बेटा स्वातीच्या अलीकडं 7 मुली, स्वातीच्या पलीकडं 5 मुली, 7 आणि 5 12 आणि स्वाती स्वतः म्हणजे 13. या प्रश्नाचं उत्तर आलं 13 मुली. झालं उत्तर. कळलं कसं सॉल्व्ह केलं ते? आतापर्यंतची एक नवीन ट्रिक आहे. पुढं, मुलांच्या रांगेत आदित्यचा क्रमांक डावीकडून 10वा आणि उजवीकडून 5वा आहे, तर त्या रांगेत एकूण मुलं किती आहेत हा क्वेश्चन विचारला गेलाय. मग रांग आहे म्हटलेलं आहे तर अशा पद्धतीची रांग असते, राईट. आपल्याला म्हटलं मुलांच्या रांगेत आदित्य आहे, इथं उभं करतो बेटा मी आदित्यला.
केलं रे उभं इथं. आता बघायचं त्याच्याबद्दल बोललं काय. आदित्यच्या इकडं डावी बाजू राहील आणि आदित्यच्या पलीकडं उजवी बाजू राहील. हा मुद्दा क्लिअर ठेवा बेटा. काय म्हटलं? आदित्यचा क्रमांक डावीकडून 10वा, डावीकडून 10वा, इकडे दहावी आहे ना, तर इकडून 10वा आहे. हे बघा आदित्यचा क्रमांक 10वा इकडून आहे. मग इथं 10वा क्रमांक असेल तर 10च्या अगोदर इथं 9 मुलं असतील, हे कॅन्सल करा. पुढं नंतर म्हटलं उजवीकडून 5वा क्रमांक आहे, उजवी बाजू इकडे आहे ना, इकडून 5वा आहे, हा 5वा आदित्य आहे. मग या 5च्या अगोदर इथं 4 मुलं असतील, काढून टाका. आता म्हणतात या ठिकाणी की एकूण मुलं किती येतात रांगेमध्ये, तर बेटा इकडे 9 आणि इकडे 4, 9 आणि 4 13 आणि आदित्य स्वतः म्हणजे 14. या ठिकाणी मुलांची संख्या 14. क्लिअर? लक्षात येत आहे? अशा पद्धतीनं पुढं विद्यार्थ्याच्या रांगेत राहुलचा क्रमांक डावीकडून 5वा आणि उजवीकडून 11वा आहे, तर त्या रांगेत एकूण विद्यार्थी किती आहे? एक्झॅक्टली सेम आहे. बघा अशा पद्धतीची एक रांग तयार करायची. आपला कोण आहे आता इथं? राहुल. राहुलला उभं करा बेटा सेंटरला. हे बघा मी इथं राहुलला उभं केलंय. आता राहुलच्या डावीकडे इकडं डावी बाजू असेल, राहुलच्या उजवीकडे इकडं उजवी बाजू असेल. आता स्टेप बाय स्टेप चाला. काय म्हणतात? राहुलचा क्रमांक डावीकडून 5वा, डावी बाजू इकडे, इकडून 5वा आहे म्हणते, म्हणजे हा जो राहुल आहे ना इकडून डावीकडून 5वा आहे. मग हा जर 5वा असेल तर या 5च्या अगोदर 4 मुलं असतील, हा 5 कॅन्सल. नंतर काय म्हटलं की उजवीकडून 11वा आहे, इकडे उजवी आहे ना तर इकडून त्याचा 11वा आहे, इकडून 11वा आहे, मग हा 11वा क्रमांक आहे तर या 11च्या अगोदर 10 मुलं असतील, हे 11 काढून टाका, झालं. आपल्याला म्हणतात किती मुलं आहे बघा, मग इथं अलीकडं 4 मुलं आणि पलीकडं 10 मुलं, मग 10 आणि 4 14 आणि राहुल एक स्वतः 15. हे झालं आपल्या प्रश्नाचं उत्तर, ऑप्शन क्रमांक बी. मराठी ग्रामर कधी आहे बेटा? युट्यूबला मराठी ग्रामर नाही आहे, बॅचमध्ये मराठी ग्रामर आहे, बॅचमध्ये सगळंच आहे. ऍडमिशन केल्या केल्या 1000 व्हिडिओ रेकॉर्डेड आहे, ज्यामध्ये गणिताचा सगळा अभ्यासक्रम, बुद्धिमत्तेचा सगळा अभ्यासक्रम, मराठीचा सगळा अभ्यासक्रम आणि वरून लाईव्ह क्लास वेगळे, गणिताचं पुस्तक फ्री, प्लानर फ्री, सगळंच फ्री. 5000ची बॅच आज फक्त 999ला, उद्यापासून फी जास्त. Yjacademy app download करून ऍडमिशन घेऊ शकता. बघा टाईप क्रमांक 2 आहे, रांगेतील सीमा हिचा क्रमांक दोन्ही बाजूंनी 10वा असल्यास रांगेत एकूण मुली किती येतात हा प्रश्न विचारला गेलाय. जबरदस्त आहे.
जबरदस्त प्रश्न आहे. या ठिकाणी बघा सॉल्व कसं करायचंय. एक रांग आहे बेटा इकडं अशा पद्धतीची आणि रांगेतील सीमा म्हणते, सीमाला उभं करा सेंटरला. हे बघा मी सीमाला उभं केलं, केलं सीमाला उभं. आणि काय म्हटलं रे, सीमाच्या अलीकडं इकडं डावी बाजू असते आणि सीमाच्या उजवीकडं इकडं उजवी बाजू असते. काय म्हटलं, सीमाचा क्रमांक दोन्ही बाजूनी दहावा आहे. दोन्ही बाजूनी दहावा म्हणजे डावीकडून दहावा आणि उजवीकडून दहावा. तर बेटा या ठिकाणी बघा डावीकडून तिचा दहावा क्रमांक आहे, बरोबर का रे? मग सीमाचा दहावा क्रमांक आहे तर 10च्या अगोदर 9 मुली असतील. उजवीकडून पण तिचा दहावाच क्रमांक आहे, मग दहावाच्या अगोदर 9 मुलं असतील. मग बघा, मग अलीकडं 9 मुली, पलीकडे 9 मुली, 9 9 18 आणि सीमा 1 19. झालं उत्तर. युट्यूबला नाहीये बेटा लेक्चर, ऍप्लिकेशनला दररोज आहे. टोटल फोकस ऍप्लिकेशनवरती आहे. ज्या विद्यार्थ्यांनी सिरियस आहेत आणि पैसे देऊन बॅच जॉईन केली आहे तशा विद्यार्थ्यांना यावर्षी वर्दी मिळाली पाहिजे. ठीक आहे, चला समोर. रांगेतील अमितचा क्रमांक दोन्ही बाजूंनी सातवा असल्यास एकूण मुलं किती आहे रांगेत? दोन्ही बाजूंनी सातवा. ठीक आहे, कसा सॉल्व्ह करणार बघा. एक रांग अशा पद्धतीची मी काढून घेतो. काढली. आपल्याला म्हटलं अमित नावाचा पोरगा आहे, सेंटरला उभं करा अमितला. इथं आहे अमित. झालं. मग काय म्हटलं, अमितचा दोन्ही बाजूंनी सातवा क्रमांक आहे. इकडून मोजलं तर सातवाच आहे, इकडून जर मोजलं तर सातवा आहे. मग या सातच्या अगोदर इकडं 6 मुलं असतील आणि पलीकडून मोजलं तरी सातवा आहे, म्हणजे या सातच्या अगोदर 6 असतील. मग हे कॅन्सल. आता अलीकडं 6 आणि पलीकडं 6, 6 आणि 6 12 आणि अमित 1 स्वतः म्हणजे 13. झालं उत्तर. क्लिअर झालं? चला नेक्स्ट. हा, या प्रश्नाचं उत्तर पटकन कमेंटमध्ये सांगा, तोपर्यंत मी पाणी पितो. रांगेतील पूजाचा क्रमांक दोन्ही बाजूनी 9वा असल्यास रांगेत एकूण मुली किती येतात? पटकन सांगा. राईट आहे, ओके. पहा, अशा पद्धतीची आपली रांग आहे, राईट. आणि पूजा आहे तर पूजाला सेंटरला उभं करायचं. काय म्हटलं आपल्याला, पूजाचा दोन्ही बाजूंनी 9वा क्रमांक आहे. इकडून मोजलं तर पूजाचा 9वा क्रमांक आहे, मग या 9च्या अगोदर इकडं 8 मुली आणि तिकडून मोजलं तरी तिचा 9वा क्रमांक आहे, मग या 9च्या अगोदर इकडं 8 मुली. आता अलीकडे 8, पलीकडे 8, 8 आणि 8 16 आणि पूजा 1 17, म्हणजे इथं टोटल 17 मुली येतात. बॅच बद्दल माहिती सांगा बेटा. 5000ची बॅच आज तुला फक्त 999ला भेटेल. बॅचमध्ये गणिताचं पुस्तक आहे फ्रीमध्ये, त्याचबरोबर प्लॅनर पण फ्रीमध्ये आहे. ठीक आहे, Yjacademy app download करून जॉईन करू शकता. टोटल 47 बॅचेस आहे. बस समोर मुलांच्या रांगेत टाईप क्रमांक चेंज होतोय, टाईप क्रमांक 3 आहे. मुलांच्या रांगेत राहुलचा डावीकडे 6 मुलं आणि उजवीकडे 13 मुलं आहेत, तर डावीकडून 5व्या मुलाचा उजवीकडून क्रमांक कितवा असेल? बेस्ट क्वेश्चन आहे, आहे की नाही? मी तुम्हाला सुरुवातीलाच बोललो की जसे जसे टाईप वाढतात ना तसे तसे गणित अवघड होत जातात. आणि इथं टाईप क्रमांक 3 आला तर गणित थोडंसं अवघड झालं, टाईप 4 मध्ये याच्यापेक्षा अवघड होते, आहे की नाही? मग आता हा जो क्वेश्चन आहे सोडवायचा कसा, हा जो क्वेश्चन आहे सोडवायचा कसा आपल्याला सांगू याची टेक्निक सांगू. अगोदर काय करायचं, त्या रांगेमध्ये मुलं किती आहेत ते काढायचं. आणि कसं काढणार बघा, मुलांच्या रांगेत राहुलचा म्हणजे राहुल हा 1 नंबर, त्याच्यानंतर 6 मुलं आहेत आणि नंतर 13 मुलं आहेत. या सगळ्यांची बेरीज करा, रांगेत किती मुलं भेटतात तुम्हाला समजते. 13 मुलं आणि 6 मुलं किती झाले? 13 आणि 6 19 आणि राहुल 1 20. टोटल मुलं झाले 20. टोटल मुलं किती झाले? 20. कसे काय? एक राहुल, त्याच्यानंतर 6 मुलं आणि त्याच्यानंतर 13 मुलं. 13 आणि 6 19 आणि राहुल 1 20, बरोबर? 20 लिहिले एकूण मुलं. आपल्याला म्हणतात पाचव्या मुलाचा उजवीकडून क्रमांक सांगा, तर या एकूण मुलातून 5 मायनस करा. 20 मधून 5 मायनस गेले तर उरतात 15 मुलं, राईट? म्हणजे त्याच्या पुढं 15 मुलं आहेत आणि या 15 मध्ये फक्त 1 प्लस करा, 15 अधिक 1 बरोबर 16 झालं, 16 मुलं झालं. क्लिअर? अवघड वाटत होतं ना गणित, आता कसं सोपं झालं बघा. मुलांच्या रांगेत अमितच्या डावीकडं 5 मुलं आणि उजवीकडं 10 मुलं आहेत, तर डावीकडून 6व्या मुलाचा उजवीकडून क्रमांक कितवा असेल हा क्वेश्चन विचारला गेलाय. सेम तसाच क्वेश्चन आहे. अगोदर बघायचं की त्या रांगेमध्ये मुलं आहेत किती. एक तर आपला अमित आहे, त्याच्यानंतर 5 मुलं आहे आणि त्याच्यानंतर 10 मुलं आहे. टोटल मुलं किती झाली सांगा. 10 मुलं आणि 5 मुलं 15, 15 आणि अमित 1 16, 16 मुलं झाली टोटल. आता या 16 मधून बेटा आपल्याला डावीकडून 6व्या मुलाचा क्रमांक विचारला ना, हा जो 6 आहे तो मायनस, 16 मायनस 6 बरोबर उरले 10.
म्हणजे त्याच्या उजवीकडं 10 मुलं आहेत. मग त्याचा क्रमांक कितवा? या 10च्या पुढं 11वा. 10च्या पुढं कितवा क्रमांक त्याचा? 11वा. ऑप्शन क्रमांक सी. खूप सोपा आहे रे गणित, हा जो विषय आहे ना खूप सोपा आहे. बुद्धिमत्ता असेल, गणित असेल, खूप सोपा आहे. आणि असे प्रश्न पेपरला येतात. तुम्ही पोलीस भरतीची परीक्षा देत असाल, talathi bharti ची परीक्षा देत असाल, असे प्रश्न हमखास येतात म्हणजे येतात. काळ्या दगडावरची रेख आहे. त्यासाठी अशा ट्रिक पण आपल्याला समजणं गरजेचं आहे. मुद्दा क्लिअर करा. पुढं, मुलांच्या रांगेत सौरभच्या डावीकडं 9 मुलं आणि उजवीकडं 8 मुलं आहेत, तर डावीकडून 7व्या मुलाच्या उजवीकडून क्रमांक कितवा असेल हा क्वेश्चन विचारला गेलाय. सेम क्वेश्चन आहे, वेगळं असं काहीच नाही आहे. सॉल्व्ह करण्याची टेक्निक काय? अगोदर मोजा रांगेमध्ये एकूण मुलं किती. एक तर आपला सौरभ भाऊ आहे, त्याच्यानंतर इथं 9 मुलं येतं आणि त्याच्यानंतर 8 मुलं येतं. सगळ्यांची बेरीज करा रे. सौरभ 1 आणि हे 9 मुलं, 9 आणि 1 10, 10 आणि हे 8 18. टोटल मुलाची संख्या झाली बेटा 18. झाली ना भाऊ 18. मग आता म्हणतात की डावीकडून 7व्या मुलाचा क्रमांक सांगा ना. मग या 18 मधून 7 मायनस, 18 मधून जर 7 मायनस केले तर उरतात 11. म्हणजे त्याच्या उजवीकडे 11 मुलं आहेत. मग 11 मुलं सोडून त्याचा 11च्या पुढं 12वा क्रमांक असेल. झालं क्लिअर? समजलं? ठीक आहे. समोरचा प्रश्न, तिकिटाच्या रांगेत उभ्या असलेल्या मोहनच्या मागं 15 व्यक्ती आणि पुढं 10 व्यक्ती आहेत, तर शेवटून 12व्या व्यक्तीचा पुढून क्रमांक कितवा आहे? ठीक आहे. नितेश बाळा, या प्रश्नाचं उत्तर येतं का रे तुला? सांग बरं. नितेश बोते, येतं का बेटा या प्रश्नाचं उत्तर? सांग बरं बाळा पटकन. नाही येत, बर, काही हरकत नाही, मी सांगतो. आता हा जो क्वेश्चन आहे सॉल्व कसा करायचा, हा जो क्वेश्चन आहे सॉल्व कसा करायचा सांगू याची टेक्निक. आता मग खूप सोपी टेक्निक आहे, खूप सोपी टेक्निक आहे. सांगायचं? सांगू? राईट. बघा, हा काय करणार इथं, सर्वात अगोदर एक तर आपला रोहन आहे, त्याच्यानंतर 15 मुलं आहेत आणि त्याच्यानंतर 10 मुलं आहेत. अगोदर बघायचं रांगेमध्ये एकूण मुलं किती आहेत. काय करणार अगोदर? अगोदर बघा रांगेमध्ये मुलं किती आहेत. एक तर आपला रोहन, त्याच्यानंतर 15 व्यक्ती, त्याच्यानंतर 10 व्यक्ती, सगळ्यांची बेरीज 10 आणि 15 25, 25 आणि रोहन 1 26, टोटल लोक 26.
ठीक आहे, टोटल लोक 26. आता या 26 पैकी शेवटून 12व्या व्यक्तीचा क्रमांक विचारते, तर 26 मधून 12 मायनस, मग 6 मधून 2 गेले उरले 4, 2 मधून 1 गेला उरला 1, म्हणजे त्याच्या पुढं 14 मुलं आहेत. मग त्याच्या पुढं जर 14 मुलं असतील तर त्याचा पुढून 15वा क्रमांक झाला. असं सॉल्व्ह करता येतं बेटा. चला नेक्स्ट. तिकिटांच्या रांगेत उभ्या असलेल्या स्वप्नीलच्या मागं 18 व्यक्ती आणि पुढं 7 व्यक्ती आहेत, तर शेवटून 9व्या व्यक्तीचा पुढून कितवा क्रमांक आहे, हा क्वेश्चन इथं विचारला गेला होता. कळलं का रे? शिवराज घोडके बेटा, टीचिंग मध्ये फरक आहे ना रे, आहे की नाही? फरक असतो ना बाळा प्रत्येकामध्ये, आहे की नाही? टीचिंग बघ बेटा, तू टीचिंग बघ, बाकी काही नाही. हां, उगाच काहीतरी टाइमपास करणं माझ्या अवस्था होत नाही. खरंच काहीतरी मनाभावातून शिकवायचं तरच मी शिकवतो, नाही तर शिकवत नाही, आहे की नाही? हां, ते उगाच टाइमपास यायचं आणि काहीतरी टाइमपास करायचं, बंडलबाजी मारायचं, ते होत नाही आपल्या अवस्था. ठीक आहे शिवराज, हा फरक आहे बाळा. ठीक आहे. हां बघा आता या ठिकाणी काय आहे, सर्वात अगोदर एक तर आहे स्वप्नील, एकूण विद्यार्थी मोजा, एक स्वप्नील आहे, त्याच्यानंतर आहे 18 व्यक्ती आणि त्याच्यानंतर आहेत 7 व्यक्ती. या तिघाची बेरीज करा अगोदर तर. ठीक आहे, सगळ्याची बेरीज करा, 7 7 आणि 1 8, 8 आणि 18, या ठिकाणी तुम्हाला बेरीज करावं लागेल. बेरीज केली तर किती येते? 26. मग टोटल इथं बेरीज आली 26. झालं, 26 झालं. आता इथं म्हणतात शेवटून 9व्या व्यक्तीचा पुढून क्रमांक, तर यामधून 9 मायनस करा, आहे की नाही? 26 मधनं तुम्हाला 9 मायनस करायचे आहेत, म्हणजे उरतील किती? 17. म्हणजे त्याच्या पुढं 17 मुलं आहेत, तर 17 मुलं जर पुढं असतील तर त्याचा 8वा क्रमांक. ठीक आहे शिवराज, माझ्या प्रत्येक बॅचची फीज मी आता 5000 रुपये करणार आहे, कारण मला पैशाचा काही हेवा नाही आहे. जो व्यक्ती खरंच सिरियस आहे तोच माझी बॅच जॉईन करेल. ठीक आहे, आणि जास्त मी विद्यार्थी बॅचमध्ये ठेवत नाही, 200 विद्यार्थ्याच्या वर मी विद्यार्थी घेणारही नाही. मग ती कुठलीही बॅच असो, सिंगल सब्जेक्ट असेल मी 5000 करणार आहे फी. ठीक आहे, पोलीस भरतीची बॅच असेल 5000 करणार आहे, तलाठीची 7000 करणार आहे शिवराज. ठीक आहे, कारण मी विद्यार्थी लिमिटेडच घेणार आणि जे खरंच सिरियस आहे त्यांनीच जॉईन करायचं, उगाच टाइमपास करणार आहे आणि जॉईन नाही करायचं. कारण माझं टार्गेट आहे जेवढ्या लोकांनी सिरियसपणे बॅच घेतली आहे पूर्ण फोकस त्यांच्यावर टाकायचा, त्यांना जे जी गोष्टी पाहिजे त्या गोष्टी द्यायच्या. ठीक आहे, चला समोरचा प्रश्न, तिकिटांच्या रांगेत उभ्या असलेल्या अमेयच्या मागं 20 व्यक्ती आणि पुढं 8 व्यक्ती आहेत, तर शेवटून दहाव्या व्यक्तीचा पुढून कितवा क्रमांक आहे? पटकन कमेंटमध्ये सांगा, चटकन सांगा, पटकन, एका मिनिटाचा वेळ देतोय. ठीक आहे, हा तेच म्हणतोय ना शिवराज, मी तेच म्हणतोय मित्रा तुला की नाही होणार. ठीक आहे, ओके, बरोबर आहे, अगदी बरोबर आहे, राईट आहे, अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. देऊ सॉल्व करून, देऊ सॉल्व करून. बघा, सर्वात अगोदर एकूण व्यक्ती किती आहेत? पुढं 8 व्यक्ती, मागे 20 व्यक्ती आणि स्वतः अमेय 1, म्हणजे 20 आणि 1 21, 21 आणि 8 29. टोटल व्यक्ती होते बेटा 29. टोटल व्यक्ती किती होते? 29, बरोबर. आता आपल्याला म्हटलं 10वा क्रमांक सांगा, जो 10वा व्यक्ती आहे ना ते मायनस, 29 मधून 10 मायनस, म्हणजे उत्तर किती? 19. मग त्याच्या पुढून कितवा क्रमांक? 20वा. झालं. आता थोडं चेंज करू का रे? याच्यापेक्षा थोडंसं गणित अवघड घेऊ का आता? चला घ्या. टाईप क्रमांक 5. एका रांगेत राहुल मध्यभागी उभा आहे, त्याच्या डावीकडं 10व्या क्रमांकावर रोहित उभा आहे व त्याच्या उजवीकडं 7व्या क्रमांकावरती रमेश उभा आहे, तर त्या रांगेत कमीत कमी किती मुलं असतील? नवीन बॅच आहे शुभम, हा क्वेश्चन आहे. मग हा क्वेश्चन सॉल्व्ह कसा करायचा? हा जो क्वेश्चन आहे आपल्याला सॉल्व्ह करायचा आहे, कसा सॉल्व्ह करणार? वाटतं की नाही गणित थोडंसं अवघड? गणित वाटतं का अवघड? मग आता सोपं कसं करता येईल? मग हा जो क्वेश्चन आहे सॉल्व्ह कसा करायचा सांगू याची टेक्निक. गणित वाटतंय ना अवघड? जसे जसे टाईप समोर समोर जातील तसे तसे गणित अवघड होत जातील, हा मुद्दा क्लिअर ठेवा. ठीक आहे. बघा, एक सोपी मेथड सांगतो अशा गणितामध्ये, अशा गणितामध्ये एक सोपी मेथड सांगतो तुम्हाला. सांगू? कोणी 19 म्हणताय, कोणी 17 म्हणताय, कोणी 20 म्हणताय, प्रत्येकाची उत्तरं वेगवेगळी आहेत. मग सॉल्व कसं करायचं आहे गणित? तर अशामध्ये काय करायचं माहिती आहे का?
मोठा क्रमांक बघायचा आहे. इथं बघा दोन क्रमांक आहे, एक 10वा क्रमांक आणि एक 7वा क्रमांक, दोन क्रमांक आहेत, एक 10वा क्रमांक आणि एक 7वा क्रमांक. दोघांपैकी मोठा क्रमांक कोणता आहे? 10वा क्रमांक मोठा आहे. तर या ठिकाणी 10वा क्रमांक लिहायचा आणि याची फक्त दुप्पट करायची. 10 2 20 आणि या 20 मध्ये 1 मिळवायचा. 20 अधिक 1 बरोबर 21, म्हणून इथं 21 विद्यार्थी. थोडंसं अवघड लेवलचं गणित आहे, ठीक आहे, थोडंसं गणित अवघड होत आहे, वेगळं असं काही नाही आहे. गणित तसं सोपंच आहे, फक्त थोडंसं चेंजेस आहे गणितामध्ये. चला नेक्स्ट. एका रांगेत सीमा मध्यभागी उभी आहे, तिच्या डावीकडं 9व्या क्रमांकावर सुरेखा उभी आहे आणि तिच्या उजवीकडं 6व्या क्रमांकावर संजना उभी आहे. तर त्या रांगेत कमीत कमी किती मुली असतील? हाही क्वेश्चन तसाच आहे, याच्यामध्ये पण काही वेगळं नाही. अगोदर क्रमांक बघा मोठा कितवा आहे. सुरुवातीला 9वा क्रमांक, त्याच्यानंतर 6वा क्रमांक. मोठा क्रमांक 9 आहे ना, तर या 9ची दुप्पट करणार. 9ची दुप्पट किती? 18. आणि या 18 मध्ये फक्त 1 मिळवणार. 18 अधिक 1 बरोबर 19. अशा टाईपमध्ये ही टेक्निक तुम्हाला फॉलो करावी लागते. ठीक आहे, अशा पद्धतीच्या गणितामध्ये तुम्हाला ही टेक्निक फॉलो करावी लागते. पुढं चला, एक्झॅक्टली थोडासा गणित चेंज आहे. आता हा क्वेश्चन कसा सॉल्व्ह करायचा, 16 नंबरचा प्रश्न, याची एक शॉर्टकट मेथड तुम्हाला देतोय. समोरचं गणित याच्यापेक्षा थोडंसं अवघड होईल, बघा लक्ष द्या. टाईप क्रमांक 6 आहे. एका रांगेत सूरजची जागा एका टोकाकडून 14वी आणि दुसऱ्या टोकाकडून 10वी आहे. अमित त्या रांगेच्या मधोमध आहे, तर त्याचा रांगेतला क्रमांक कितवा आहे, हा क्वेश्चन विचारला गेलाय. हे गणित वाटतंय अवघड थोडंसं, हे जे गणित आहे थोडंसं अवघड वाटतंय, पण एकाच स्टेपमध्ये उत्तर निघणार. किती? एकाच स्टेपमध्ये उत्तर निघणार, एकाच स्टेपमध्ये. सांगायचं याची टेक्निक सांगू का रे? सांगायचं का? सांगू का? कोणी 13 म्हणताय, कोणी 12 म्हणताय, कोणी 10 म्हणताय, प्रत्येकाची उत्तरं वेगवेगळी आहेत. ठीक आहे, बघा अशा वेळेस काय करायचं, दोन्ही टोकांची बेरीज करायची.
एका टोकाकडून 14वी संख्या आहे आणि दुसऱ्या टोकाकडून 10वी संख्या आहे. या दोन्ही टोकाच्या क्रमांकाची बेरीज करा. एका टोकाकडून 14, दुसऱ्या टोकाकडून 10, या दोघांची बेरीज करा. 14 आणि 10 या दोघांची जर बेरीज केली तर 24 येते आणि आपण दोन टोकांची बेरीज केली म्हणून याला 2 न भागून टाकायचं, बरोबरचं चिन्ह. बे एक बे, परत बे एक बे, बे दोन्ही 4, म्हणजे झालं उत्तर 12वा क्रमांक. 12वा क्रमांक झालं क्लिअर. समोर एका रांगेत पूजा एका टोकाकडून 9व्या क्रमांकावर आहे आणि दुसऱ्या टोकाकडून 11व्या क्रमांकावर आहे. स्नेहा त्या रांगेत मध्यभागी आहे, तर तिचा क्रमांक कितवा असेल? तर तिचा क्रमांक कितवा असेल? तिचा क्रमांक विचारलाय कितवा असेल. कसं सॉल्व्ह करणार? सेम आहे, काही फरक नाही आहे. सांगू बघा, दोन्ही टोकाकडचा क्रमांक, एका टोकाकडून 9वा क्रमांक आहे, दुसऱ्या टोकाकडून 11वा क्रमांक आहे, दोन्ही टोकाची बेरीज 11 आणि 9 टोटल किती झालं 20. दोन टोकाच्या संख्याची बेरीज केली, छेदात 2, बरोबरचं चिन्ह. मग बे एक बे, परत बे एक बे, समोरचा 0 कापून येतो, म्हणजे उत्तर 10वा, 10वा क्रमांक. क्लिअर? चला नेक्स्ट. एक असाच प्रश्न, एका रांगेत विवेक एका टोकाकडून 16व्या स्थानी आणि दुसऱ्या टोकाकडून 8व्या स्थानी आहे. राकेश त्या रांगेत मधोमध उभा आहे, तर त्याचा क्रमांक कितवा आहे? सेम क्वेश्चन आहे, काही फरक नाही आहे. बघा इथं काय करणार, एका टोकाकडून कितवा क्रमांक आहे 16वा, दुसऱ्या टोकाकडून 8वा, दोघांची बेरीज 16 आणि 8 बरोबर 24. ठीक आहे, दोन टोकाची बेरीज आहे, छेदामध्ये 2, बरोबरचं चिन्ह. मग बे एक बे, परत बे एक बे आणि बे दोन 4, उत्तर किती येतं 12. झालं उत्तर. हे झालंय आपल्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी. सर्वांना समजलं असेल की कसं सॉल्व्ह केलं आहे. ठीक आहे मित्रांनो.